जनसेवा गटमधील सर्व सदस्यांना जय हरी, नमस्कार, रामराम. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे सध्या एकच विषय गाजत आहे, तो म्हणजे अनुदान. जवळपास पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि पाच टक्के शेतकरी हे अजून त्यांना अनुदान मिळालेलं नाही. तर त्यांचे कागदपत्र आपण माननीय तलाठी साहेब यांच्याकडे पाठवलेले आहेत, <clears throat> परंतु नेमकं तांत्रिक अडचण काय आहे हे तपासणेही गरजेचे आहे. त्यासाठी कोणीही अनुदानापासून वंचित राहणार नाही यासाठी आपण एक मोहीम हातात घेत आहोत, ती म्हणजे नाव नोंदणी. ज्या शेतकऱ्यांना आजपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा झालं नाही, मग ते गोटेगाव शिवारातील कोणीही असो, त्यांनी रस्त्यामध्ये भेट झाली म्हणून सांगायचं नाही किंवा फोन करायचा नाही, तर प्रत्यक्षात घरी येऊन आपल्या नावाची नावनोंदणी ही करून घ्यायची आणि त्यासाठी आपलं जे आधार कार्ड आहे ते सोबत घेऊन यायचं. त्याचं कारण असं आहे की काही जणांच्या नावामध्ये या चुका आहेत किंवा काही तांत्रिक बिघाड आहेत, तेही एक कारण असू शकतं. त्यामुळं आज संध्याकाळी आठ वाजल्यापासून आपली ही नावनोंदणी सुरू राहणार आहे. तर आपल्याला सर्वांना विनंती आहे, आपण फोन न करता प्रत्यक्षात आधार कार्ड घेऊन आपली नावनोंदणी करून घ्यावी, जेणेकरून मला त्याविषयीचा पाठपुरावा प्रथम तलाठी कार्यालय, नंतर तहसील कार्यालय आणि गरज पडल्यास जिल्हाध्यक्ष जिल्हाधिकारी कार्यालय म्हणजे कलेक्टर ऑफिस या ठिकाणी आपला पाठपुरावा करता येईल. त्यासाठी सर्वांनी आपली नोंदणी करून घ्यावी, कारण एक गरीब पात्र शेतकरी जर या अनुदानातून वंचित राहिला तर माझ्या या कामालासुद्धा कोणताच अर्थ नाही. कारण मी जे काम जबाबदारीनं करतो, ज्या ताकदीनं करतो, त्यामध्ये सर्वांना न्याय मिळावा हीच माझी भूमिका प्रखर असते आणि स्पष्ट असते. त्यामुळं आपल्या आसपास गल्लीमध्ये जर कोणी नाव नोंदणी करण्याचे राहिले असतील तर त्यांना आधार कार्ड घेऊन आमच्या सी एस सी केंद्रावरती पाठवावे, जेणेकरून त्यांची नाव नोंदणी होऊन पुढील पाठपुरावा करण्यात येईल. त्यासाठी मग कोणीही असो, समजा सामायिक क्षेत्रवाले असतील किंवा इतर कोणीही असो, तर त्यांनी आपली नावनोंदणी करून घ्यावी. फक्त यामध्ये सूट जे गोटेगावचे रहिवासी आहेत, ज्यांना आजपर्यंत अनुदान मिळालेलं नाही परंतु ते बाहेरगावी राहतात, फक्त यांनाच फोन कॉल्सद्वारे त्यांची नाव नोंदणी घेण्यात येईल. संध्याकाळी त्यांच्यासाठी संध्याकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये ते फोन करून आपल्या आधार कार्डनुसार नाव नोंदणी करून घेऊ शकतात, जेणेकरून मला पुढील पाठपुरावा करणं हे सोयीस्कर होईल. याची सर्वांनी गांभीर्याने नोंद घ्यावी आणि शासकीय योजनेचा पुरेपूर लाभ आपल्या सर्वांपर्यंत, आपल्या दारापर्यंत पोहोचवण्याचं प्रामाणिकपणे काम मी करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, तेही स्वखर्चानं. त्यामुळं कुठलीही काळजी करू नका. ज्याप्रमाणे इतरांना अनुदान मिळालं आहे, मी शाश्वती देतो की आपल्यालाही अनुदान मिळण्यासाठी मी प्रामाणिकपणे शासन दरबारी प्रयत्न करेन. या ठिकाणीच थांबतो. धन्यवाद.